नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलला स्वागत आहे. तर आज आपण बघूया गुलाबाचं झाड. तर हे माझ्याकडे बघा पिवळं गुलाबाचं झाड आहे. तर आपण आता याला फेब्रुवारी महिन्यातच हे केलेलं होतं ना, खत वगैरे दिलेलं होतं. तर त्यानंतर आपण उन्हाळ्यात काही त्याला खत नव्हतं दिलेलं. तर मग त्यानंतर त्याची हे बघा अवस्था कशी झालेली आहे. ते सगळे पानं खराब झालेले आहेत. आणि इथं हे बघा डायबॅकसारखं असं झालेलं आहे, फांदीला काळी पडली आहे ती पूर्ण. तर मग पूर्ण झाडाची मी थोडी थोडी अशी प्रुनिंग करून घेते, मग दाखवते तुम्हाला. तर ही फांदी पूर्ण अशी कट करून घेते, पानं पण काढून घेते, नंतर मग तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, हे फांद्या वगैरे सगळ्या कट करून टाका. ते असं पानं चांगले नाही आहेत, ते फंगस वगैरे लागू शकतं, मग जास्तच खराब होईल आपलं झाड. तर मग ते सगळं कट करून घेते मी, नवीन मग वाढ होईल आपल्या गुलाबाची. तर मग आज मी झाडाला खत वगैरे देणार आहे. तर तुमचे झाडं जर पावसाळ्यात असतील ना, तर मग त्यांना काही गरज नाही खताची, कारण की मग खतं टाकून पाऊस जास्त जर पाऊस राहिला तर मग ते खतं पूर्ण पाण्यामध्ये निघून जातात. तुमचे जर झाडं बाल्कनीमध्ये असतील, टेरेसवर असतील, तर मग तुम्ही आत्ता त्याला कंपोस्ट देऊ शकता, तुमच्याकडे जे असेल ते. तर मी काय खतं देते ते मी दाखवणार आहे. तर हे सगळं काढून घेते पानं मी. तर मैत्रिणींनो, हे बघा मी सगळी थोडी सॉफ्ट प्रुनिंग करून घेतली. आत्ता हार्ड प्रुनिंग नाही करायची, फेब्रुवारी महिन्यातच करायची. तर थोडी थोडी वरच्या फांद्या कट करून घेतल्या मी. आणि हे बघा ही फांदी किती खराब झालेली, ती काढूनच टाकली पूर्ण. आणि हे बघा सगळे पानं सगळे खराब झालेले काढून टाकले. आणि नंतर जिथं मी कट केली ना, तर तिथं फंगीसाईड पावडर म्हणून येते, ती लावून द्यायची. म्हणजे आपलं गुलाबाची फांदी नंतर मग खराब नाही होत, मग ते फंगस वगैरे नाही लागत. तर मग फंगीसाईड म्हणून अशी पावडर येते, साफ पावडर, तर ती लावून द्यायची कट करायच्या जागेवर. तर मग आज मी कोणतं कोणतं खत देणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.
तुमच्याकडे एक आत्ता कोणचे गुलाब आहे ते कोणचे काय ते मला कमेंट करून सांगा. त्यांना तुम्ही कोणते खतं दिले का नाही ते पण कमेंट करून सांगा. तर मग हे बघा, मी ही मातीचं आहे ना ती उकरून घेते गुलाबाची. आणि तुमच्याकडे असं ऑर्गेनिक खतं असतील घरगुती तर ते पण देऊ शकता. केळाची पावडर, अंड्यांची सालं, तर तेही दिले तरी चालेल. पण आता पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे कसं वातावरण थोडं ओलं म्हणजे हे राहतं ना, ओलावा राहतो, त्याच्यामुळे मग जास्त करून खतं असेच दिले पाहिजे, ते कोरडे खतं दिले पाहिजे. तर मी थोडी थोडी माती बाजूला करून घेते. आणि हे बघा, हे माझ्याकडे घरचंच खत आहे. हे व्हेज डिकम्पोज मी घरी तयार करते ना भाज्यांचं, ते पूर्ण ड्राय आहे, तर ते देऊन टाकते मी. तुमच्याकडे जर असेल तर मग तुम्ही पण देऊ शकता. 4 चमचे देऊन टाकते मी ते. आणि नंतर ॲप्सन सॉल्ट आहे, हे पण थोडंसं देऊन टाकायचं. तर मग पानं वगैरे त्यांना चांगलं राहतं, ते ग्रीन पानं होतात. नंतर ही नीम पावडर आहे, नीमखली म्हणतात त्याला, तर नीम पेंट म्हणतात त्यांना, नीम पावडर राहते ती, निंबोळीची पावडर राहते ती, तर मग ती पण देऊन टाकते. फंगस वगैरे लागायला नको, तर 1-1.5-2 चमचे देऊन टाकायची ती. आणि एक नवीन खत आणलं आहे मी, तर ते आहे बोनविल. तर तुमच्याकडे जर अंड्यांचे सालं असतील तर ते पण तुम्ही देऊ शकता. मी आता पहिल्यांदा ट्राय करते मी बोनविल म्हणून, तर आपल्या झाडाला कॅल्शियम वगैरे तर होईल बुवा, त्याच्याने मिळेल त्या झाडाला. तर मग 1 चमचा देऊन टाकते आणि काय रिझल्ट ते तुम्हाला मी नंतर दाखवेल. तर मग अशा प्रकारे आता तुम्ही तुमच्याकडे जर झाडं असतील गुलाबाची तर त्यांना थोड्याफार प्रमाणात खतं देऊन टाका. गॅलरीत झाडं आता पाऊस लागत नसल्यामुळे मग त्याला खतं द्यायला काय हरकत नाही. आपल्याला दर महिन्याला खतं द्यायच लागतात. आता उन्हाळ्यामध्ये नव्हते एवढे उन्हाचे खतं दिलेले, तर मग आत्ता देऊन टाका तुमच्याकडे झाडं असतील तर. आणि जास्त पावसात असतील तर मग काही देऊन हे होत नाही, सगळं खतं पाण्याच्याद्वारे निघून जातात ते. तर मग तुमच्याकडे कुठे झाडं ठेवलेली आहेत ते कमेंट करून सांगा मला, मग त्याप्रमाणे खतं द्या. तर मग हे बघा, छान गुलाब आहे पिवळ्या रंगाचं. तर मग नंतर त्याची काय वाढ होते, ग्रोथ होते ती मी नंतर तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेल.
तर मग बघा तुमच्याकडे अशी गुलाब असतील. आणि गुलाब तर माहिती आहे ना, ही हेवी फीडर प्लांट असतं, म्हणजे जास्त त्याला खतची गरज असते जास्त फुलं देण्यासाठी, त्याच्यामुळे त्याला दर महिन्याला आवश्यकताच असते खतांची. तर आणि लिक्विडमध्ये तर त्याला 8 दिवसांनी 10 दिवसांनी खतं दिलेच पाहिजे. लिक्विडने तर जास्त फास्ट काम करतं ते, सॉलिडने तरी मग हळूहळू ग्रोथ हळूहळू होते त्याची, पण लिक्विडने त्याला त्याची फास्ट ग्रोथ होते. तर मग ते तर 8-10 दिवसांनी केळाचे सालाचे लिक्विड, सगळ्या फळांच्या सालांचे लिक्विड तर द्यायचंच आहे. आणि हे आत्ता देऊन टाका मग हे सॉलिड खत तुमच्याकडे जे असेल ते. तर बघा मग कसा वाटला व्हिडिओ काय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.